Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सीना नदी भिंगार नाल्याचे भाग्य उजाळणार. आमदार जगताप यांच्या प्रार्थनेला नवरात्रात देवी पावली. खोलीकरण व रुंदीकरणासाठी 20 कोटी मंजूर. जास्त पाऊस पडला की पूर येऊन नगर शहरातील नदीच्या आजूबाजूच्या सखल वस्त्यांमध्ये पाणी शिरणं हे दरवर्षीच्या पावसाळ्यात नियम झालेलं आहे. सीना नदीला आता पाणी पोटात साठवून ठेवण्याचे भाग्य लाभणार आहे. तसेच भिंगार नाल्याचाही चेहरा उजळणार आहे. सीना नदीच्या पूररेषेची फेर आखणी करण्याची आमदार संग्राम जगताप यांची मागणी रुंदीकरण व खोलीकरण केल्याशिवाय करता येत नव्हती. तेव्हा आमदार जगताप यांनी त्यासाठी लागणाऱ्या निधीकरता पाठपुरावा केला व त्या पाठपुराव्याला यश येऊन राज्य शासनाच्या 15व्या वित्त आयोगातून आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन योजनेअंतर्गत 20 कोटी 66 रुपये मंजूर करण्यात आले आहेत. तसे पत्र अहमदनगर महापालिकेला ऐन नवरात्रीच्या प्रारंभाचीच पत्र प्राप्त झालंय.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.